मित्रांनो, एक महत्वाची घटना घडली आहे, तुमच्या लक्षात आली का? आणि लक्षात आली असेल तर त्याचा अर्थ अनर्थ समजावून घेण्याचा तुम्ही प्रयत्न केलात का? मी गेले काही दिवसापासून माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये असं सूचित करत होतो, सांगत होतो, अनेक वेळा थेट बोलत देखील होतो की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रामध्ये महायुतीला विजय मिळवून देतील की नाही याच्याबद्दल मोदी शहांच्या मनात आता शंका आहे. काही दोष त्याच्यामध्ये फडणवीसांचे देखील आहेत. याशिवाय परिस्थिती जी आहे राजकीय ती देखील देवेंद्र फडणवीस यांच्या पद्धतीच्या नेतृत्वाला आता अनुकूल नाही, अनुकूल नाही. त्यामुळे त्यांना पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला जाईल असं मी सूचित करत होतो आणि त्यासाठी मी विनोद तावडे यांचं नाव वारंवार घेत होतो. काल विनोद तावडे यांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांच्याशी महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीवर चर्चा केली. मला मोठं सूचक वाटतं. अन्यथा महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये ते काही महाराष्ट्राचे प्रभारी नाही आहेत. महाराष्ट्राचे जे दोन भाजपचे परा प्रभारी आहेत ते तर उपस्थित नव्हते त्या बैठकीला, हे तिघच होते. याचा अर्थ असा होतो की अमित शहा आणि विनोद तावडे मिळून काहीतरी देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितात, सुचवू इच्छितात, मार्गदर्शन करू इच्छितात. पण नरे आपला हा विनोद तावडे हा एक नवा फॅक्टर त्याच्यामध्ये आला आणि तो डायरेक्ट आला, ही गोष्ट समजावून घेण्यासारखी आहे. अनेक लोकांची मागणी आहे की आता राजकारण हे बहुजन समाज केंद्रितच होणार. फडणवीसांचा दोष नाही की ते ब्राह्मण जातीत जन्माला आले, पण ब्राह्मण असणं हा आज महाराष्ट्रामध्ये दोष नव्हे तर जवळजवळ गुन्हा झाल्यासारखं वातावरण आहे. त्यामुळे महायुतीच्या यशाला जर अडथळा येत असेल तर विनोद तावडे यांना सूत्र देणं महाराष्ट्राच्या राजकारणाची हे आवश्यक आहे. आणि तसं वाटल्यामुळे कदाचित असेल की विनोद तावडे यांचा समावेश फडणवीसांशी झालेल्या चर्चेत केला. याचे आणखीन काय रिपरकेशन्स होतात, काय परिणाम होतात, पुढे काय नवीन घटना घडामोडी घडतात ते आपण वेळोवेळी पाहूच. पण हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या की काल विनोद तावडे यांची उपस्थिती फडणवीसांशी अमित शहाने केलेल्या चर्चेत हा फार मोठा अनपेक्षित, धक्कादायक, परंतु एक आशादायी असा घटनाक्रम आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.